महाराष्ट्रात पहिल्यांदा हबप महाराजाची हत्या झाली आणि दुर्दैव आहे की एकीकडे पंढरीची वारी सुरू आहे, दुसरीकडे अधिवेशन सुरू आहे आणि या परभणीमध्ये जगन्नाथ महाराजाचा हत्याकांड झाला. हा गरीब मराठा समूहातील हा आमचा जगन्नाथ महाराज अतिशय निर्दयीपणे त्यांना मारण्यात आलेलं आहे. मी संतोष देशमुखचा लढा माझ्या डोळ्यांनी बघितलेला आहे. ज्या पद्धतीने त्याला क्रूरपणे मारलं त्याच धर्तीवरती जगन्नाथ महाराजांना मारण्यात आलं. अरे हा कोणता महाराष्ट्र आहे? हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र राजर्षी शाहू महाराजांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र महात्मा फुलेंचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राची ओळख मानवता आहे. काय माज आणि किती मस्ती या हरामखोराला. पैशाचा माज चढलाय. सोळा सोळा संस्था उभा केल्या. अरे या नराधम हरामखोराच्या जाग्यावर मी असतो तर फक्त नारळावरती कीर्तन करणाऱ्या बाबाचं लेकरू दत्तक घेतलं असतं. ते माणूस की आहे का नाही? विचारलं मी या गावात सगळ्या पंचक्रोशीत आढावा घेतला. नारळावरती फक्त कीर्तन सांगायचे जगन्नाथ महाराज, पैसे नव्हते घेत. आणि अठ्ठावीस हजार आण म्हणतो. मगरुरी बघा, रेकॉर्डिंग ऐकली. तू एकटा ये, तू कॅबिन मध्ये ये. तीन वेळेस महाराज गेले. काय व्यथा आणि किती भयंकर छळ केलाय महाराज. पहिल्यांदा फोन केला, माझ्या पोरीला करमत नाही, टीसी द्या. महाराज तिथं जायचे, त्यांना परत पाठवायचे. दुसऱ्यांदा गेलं, परत पाठवलं. तिसऱ्यांदा तर त्यांना मारूनच टाकलं. इकडे ये म्हणे, तू एकटा ये. हे त्याला कॅबिन मध्ये घ्या रे. अरे काय मगरुरी, काय मस्ती, कशाचा माज, कोणत्या पक्षाचा माज? अरे लाज वाटली पाहिजे या हरामखोरांना. एका महाराजाचं हत्याकांड घडवलं. जी लेकरू आमचं इकडे बाळा, काय हो तिसरीला लेकरू आहे, हा कसं जगायचं तिने आणि तिच्या कुटुंबाने?
सरकार मायबाप काळीज आहे का नाही? अरे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, एकही आमदारांनी जगन्नाथ महाराजावर बोलले नाही. एकही आमदार का आमच्या लेकराच्या डोक्यावर हात फिरवायला आला नाही अधिवेशन सोडून. का रे बाबा, गरिबांचा आवाज नाही का? का गरिबांनी तडफडून मरायचं? आमच्या महाराजाला कॅबिन मध्ये बोलून लाथा बुक्यानी मारलो. जेव्हा महाराज बाहेर आले आणि ज्यावेळेस जाग्यावर पडून राहिले, चला हरामखोर नाटक करतो म्हणून पुन्हा मेल्यावर दोन लाथा घातल्या त्या हरामखोरांनी. पैशाचा माज, मेल्यावर दोन लाथा घातल्या. अरे चुकून जरी रस्त्यावर ऍक्सिडेंट झाला तर पडलेल्याला आपण दवाखान्यात नेऊ, पुढचं काय होतंय ते बघू म्हणतो. पण मेल्यावर सुद्धा यांनी दोन लाथा मारल्या आणि लाथा मारून कुठं गेला त्याचा शोध काढला पाहिजे. आम्हाला वाटतं मारून तो पोलीस स्टेशन कडे गेला, कारण लगेच त्याच्या संस्थेला कुठून पोलीस संरक्षण आलं हा प्रश्न इथं विचारायला आलोय. म्हणून पी आयचं निलंबन झालं पाहिजे. काय घडलंय पडद्या माग? कुणी आणला दबाव? या चव्हाणचा व्हीडीआर सीडीआर, पीआयचा व्हीडीआर सीडीआर चेक केलं पाहिजे. यासाठी भीक मागावं लागते. अरे का महाराज मारलाय तरी तुम्ही त्याची दुकान लावताय पोलीस स्टेशनला. एस पी साहेब तुम्ही गांभीर्याने घ्या. अरे भजन म्हणत आले तो तुम्हाला पोलीस संरक्षण करायची सुद्धा गरज नाही. तुम्हाला सुद्धा काळीज आहे, तुम्हाला सुद्धा लेकर आहेत. तिसरी शिकणाऱ्या आमच्या लेकीचा आवाज तुम्ही ऐकला पाहिजे. आठवीला एक मुलगी आहे आणि माणूस एवढा जबरदस्त होता. हे इथं सगळे मुस्लिम बांधव उभा आहे. मी त्यांना म्हणलं तुम्ही कसं काय आलात? म्हणजे हा माणूस मानवतेचं प्रतीक होता आणि मानवतेला न्याय द्यायला आम्ही या ठिकाणी आलो. महाराजांनी शेती विकून प्लॉटिंग काढली तर मुस्लिमांना, चर्मकारांना, बहुजनांना प्लॉटिंग विकून काढली. नुसतं दिसायला महाराज नव्हता, तर आमचा महाराज विचाराने सुद्धा हरिभक्त पारायण वारकऱ्यांचे विचार पाळणारा महाराज. पण आज काय कुटुंबावर वेळ आली, काय वेळ आणली आमच्यावर. झालाय त्याचा विजय मल्ल्या, कारण पोरग राहतंय रशियात. कुणी लावलं त्याला विदेशात पळून? तुमच्या नऊ टीमला जर तो सापडत नाही तर गेला असेल विदेशात, विदेशातच गेला असेल. झाला विजय मल्ल्या, तो आता भेटतोय का नाही?
ही परिस्थिती आहे. सहा दिवस झाला आरोपी अटक होत नाही. लाज वाटली पाहिजे. आज सहा दिवस झाला आरोपी अटक होत नाही. एक लक्षात घ्या, पोलिसांना मी आवाहन करतोय. होय, हरिभक्त पारायण महाराज इथं आलेत, मी त्यांचा आदर राखतो, पण तुमच्याकडून जर होत नसेल तर लेखी पत्र काढा, त्या हरामखोराला आम्ही धरून आणतोय, आव्हान इथून करतोय. आम्हाला आम्हाला शोधता येतं. तुम्हाला नसेल माहिती त्याचं औरंगाबादचं घर, तुम्हाला नसेल माहिती त्याची रशियातलं पोरग, आम्हाला सगळं माहिती आहे. नाटकं करू नका. येणाऱ्या चोवीस तासाच्या आत दोघंची दोघं अटक झाले पाहिजे. सीसीटीव्ही मध्ये दिसत संचालक बाई सुद्धा मारती, एसपी म्हणतायत बाई मारती, पी I म्हणतो बाईचं नाव घेऊ नका. अरे कोण आहे?